जुळे सोलापुरातील संतोष नगर इथं श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दीपोत्सवासह विविध कार्यक्रमांचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रतिवर्षी जुळे सोलापुरातील संतोष नगर इथल्या श्री गणेश मंदिरात श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदाच्या वर्षीही शनिवारी एक फेब्रुवारी रोजी श्री गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यात होम हवन, श्री गणेश यागपूजा, आरती, भजन आदींसह विविध कार्यक्रमांचा समावेश होता. सायंकाळी पाच ते सात या वेळेत श्री रामदास भानुदासराव शास्त्री चाकूरकर यांच्या नारदीय कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संतोष नगर परिसरातील रहिवाशांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आपल्या रसाळ वाणीतून नारदीय कीर्तन सादर करताना त्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडलं.
माझ्या झोळीत टाकले, आता माझी झोळी भरली असं समजेल. देवाला एकच मागणं आहे, मुखे राहो नाम ध्यानी मनी तुझी मूर्ती, घडो कीर्तन सेवा देवा सदैव या हाती. प्रतिवर्षाची वारी दासगणो म्हणे वस्ती राहो गोदेच्या काठी. गोपाल कृष्ण भगवान की जय, विष्णवानंद सरस्वती स्वामी महाराज की.
यावेळी श्री रामदास शास्त्री चाकूरकर यांचा ट्रस्टच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान या कीर्तनानंतर दीपोत्सवाचा मुख्य कार्यक्रम मोठ्या मंगलमय वातावरणात पार पडला. श्री गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धेश्वर अण्णाराव पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रमेश पाटील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, शेखर देशमुख, अमृत कोनापुरे, मल्लीनाथ तालिकोटी, श्रीकांत कुलकर्णी, चारुदत्त तुळजापूरकर, एम एन कुलकर्णी, अविनाश मेहत्रे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. अत्यंत उत्साहात हा दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं यात सहभागी होत श्री गणेशाचरणी आपली सेवा अर्पण केली. ओम स्वस्तिक यासह अन्य मंगल चिन्हांच्या आकारात साकारण्यात आलेल्या या दीपोत्सवानं अवघं वातावरण मंगलमय, चैतन्यमय असं बनलं होतं. दीपोत्सवानं अवघा मंदिर परिसर उजळून निघाला. सचिव शेखर देशमुख यांनी या दीपोत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
या मंदिरामध्ये आपण दरवर्षीप्रमाणे गणेश जयंतीचा उत्सव इथं साजरा करत आहोत. हे वर्ष हे तिसावं वर्ष आहे आणि मागील वर्षी त्यांचे चिरंजीव माननीय आणि आमचे नूतन अध्यक्ष माननीय सिद्धेश्वर अण्णारावजी पाटील यांनी दीपोत्सवासाठी जे स्टँड तयार करून घेतले मंदिर समितीसाठी, ह्या स्टँडमध्ये प्रत्येकी एकशे आठ दिवे आहेत आणि असे सतरा स्टँड आपण तयार करून घेतले. असंच सर्व लोकांनी एकत्र यावे ह्या उद्देशाने माननीय ए जी पाटील साहेबांनी हे मंदिरं स्थापन केलेले आहेत. आज इथं गणेश जयंतीचा कार्यक्रम आहे. रथसप्तमीला शिवगंगानगरमधला रथ संतोषी मातेचा कार्यक्रम असतो. तर ह्या परिसरातले चार दिवस हे पूर्ण भक्तिमय झालेले असतात.
या प्रसंगी विश्वस्त मंडळाचे सदस्य तसंच संतोषनगर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान रविवारी दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.